मोठे शक्ती प्रदर्शन करत रेखाताई मोहन देवकाते प्रभाग क्रमांक 1 मधून दिली आहे मुलाखत. जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया वेगाने पुढे जात असून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात झाली आहे. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सोमवार व मंगळवार या 2 दिवस पार पडलेल्या आहेत. याच अनुषंगाने भाजप युवा नेते मोहन देवकाते यांच्या सौभाग्यवती सौ रेखाताई मोहन देवकाते यांनी प्रभाग क्रमांक 1 साठी मुलाखत दिलेली आहे. त्यांच्याबरोबर मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते. मुलाखत देताना देवकाते दाम्पत्याने वाजत गाजत ढोलताशांच्या आवाजात आणि नारेबाजीच्या गजरात शहरातून प्रदर्शन रॅली काढली होती. सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडल्या आहेत मुलाखती.
नमस्कार, मी रेखा मोहन देवकाते. मी 1 नंबर वार्डामधून इच्छुक आहे. तर आज आदित्य मंगल कार्यालयामध्ये महोदय सभापती राम शिंदे साहेब यांनी सर्व उमेदवारांची मुलाखत घेतलेली आहे. त्याबरोबर आज मुलाखत घेतली आणि मला तिकीट मिळाल्यानंतर मी पूर्णपणे या पक्षाचं एकनिष्ठेने तर काम करतेच, पण तिकीट मिळाल्यानंतर या वार्डाचा पूर्णपणे विकास करणार आहे. कार्य मला गोरगरिबांच्या ज्या काही छोट्या मोठ्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं, सेवा करण्याची ती मला संधी भेटावी एवढ्यासाठी मी सर्वांना खूप खूप सर्वांसमोर मी आभारी आहे. मला तिकीट मिळाल्यानंतर मी सर्वांचं खऱ्या अर्थाने सर्वांच्या एकनिष्ठेने गर्व अभिमान न धरता मी सर्वांचं एकदम अडचणी दूर करीन आणि सर्वांमध्ये ज्या पद्धतीने आजपर्यंत मी काम केलं आहे त्याच पद्धतीने मी काम करत राहीन. सर्वांना धन्यवाद.